कुंभ राशी आणि कुलदेवतेचं अदृश्य रक्षण, जीवनात सुख समृद्धीसाठी नक्की करा या 11 गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचा प्रवास हा इतर राशींपेक्षा वेगळा, गूढ आणि आध्यात्मिक असतो. ही रचना अशी आहे की या राशीतील व्यक्तींना आयुष्यात अनेक चढउतार, अचानक बदल, गूढ अनुभव आणि नियतीची विचित्र वळणं वारंवार अनुभवावी लागतात. अशा वेळी ज्यांचं कुलदैवतावर नितांत श्रद्धा आणि नित्यस्मरण असतं, त्यांचं जीवन एक अदृश्य संरक्षणात जातं. शनी हा कुंभ राशीचा स्वामी असून कर्म, विधी, संधी आणि कठोर परीक्षा यांचा अधिपती आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी कुलदैवत हेच खऱ्या अर्थाने जीवनातील गुप्त रक्षक असतात. 1. कुलदैवताचं संपूर्ण ओळखणं ही आध्यात्मिक शक्तीशी जोडणारी पहिली पायरी. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी कुलदेवता म्हणजे फक्त घरातील एक धार्मिक परंपरा नव्हे, तर ती एक कर्मसिद्धीची, रक्षणाची आणि नियतीशी संवाद साधणारी दिव्य ऊर्जा आहे. आपल्या कुलदेवतेचं पूर्ण नाव, मूळ स्थान, पिढ्यानपिढ्या चालत आलेली सेवा आणि कथांची माहिती असणं अत्यावश्यक आहे. उपाय: वडीलधाऱ्या मंडळींना विचारून आपल्या कुलदेवतेचा इतिहास जाणून घ्या. त्या गोष्टी एका वहीत लिहा, कारण त्या तुमच्या भावी पिढीसाठी आध्यात्मिक वारसा ठरतील. 2. नित्यस्मरण. अन्नापासून श्वासापर्यंत कुलदेवताचं भान ठेवा. कुंभ राशीचे लोक विचारवंत, संशोधक आणि अंतर्मुख असतात, पण त्यांच्या मनाचा केंद्रबिंदू सतत बदलत राहतो. त्यामुळे कुलदेवतेचं नित्यस्मरण केल्यास त्यांचा मनःस्थैर्य वाढतो. उपाय: दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना 3 वेळा कुलदेवतांचं नाव घ्या. मनात "हे माझं संरक्षण करा, माझं अंतरात्मा जागृत करा" असं बोला. शक्य असल्यास दररोज त्यांच्या नावाचा 108 वेळा जप करा. 3. कुलदेवतेच्या स्थानी वर्षातून एकदा भेट नक्की द्या, कारण तिथेच तुमचं कर्मशुद्धी होतं. कुंभ राशीतील व्यक्तींना अनेक वेळा कर्माचे दुष्परिणाम जाणवतात, अचानक नुकसान, यशाच्या शेवटच्या क्षणी अडथळे. अशा वेळी कुलदैवताचं मंदिर हे दिव्य ऊर्जेचा केंद्रबिंदू ठरतं. उपाय: कुलदेवतेच्या मूळ स्थानाला वर्षातून एकदा जरूर भेट द्या. शक्य असल्यास चतुर्थी, अमावस्या, गुढीपाडवा किंवा आपला वंशपरंपरागत सण यावेळीच जा. तिथे शांतीपूर्वक बसून, डोळे मिटून कुलदेवतांची ऊर्जा अनुभवा. 4. कुलदैवताचा वार ठरवा. त्या दिवशी स्वतःसाठी संयम आणि साधना ठेवा. ज्या दिवशी कुलदेवतेचा वार येतो, म्हणजे त्या देवतेशी संबंधित आठवड्याचा वार, त्या दिवशी कुंभ राशीने स्वतःसाठी आध्यात्मिक विश्रांती, उपवास किंवा सात्विक आहार, मनन यांचा दिनक्रम ठेवावा. उपाय: जर कुलदैवत महाकाली, अंबाबाई असतील तर शुक्रवारी, भैरवनाथ असतील तर शनिवारी, खंडोबा असतील तर मंगळवारी त्या दिवशी विशेष पूजा करा. त्यांना तांदूळ, फुले, नैवेद्य, बेलपत्र, लिंबू, कडुलिंब इत्यादी अर्पण करा. विशेष जप: ओम नमो भगवते कुलदैवतायै नमः 11 माळा जप करा.
5. कुलदैवताचे घरात पूजास्थान रक्षणासाठी आवश्यक. कुंभ राशीतील लोकांना बाहेरची ऊर्जा फार सहज लागते. एखाद्या नकारात्मक व्यक्तीच्या संपर्कात गेल्यावर अचानक मानसिक थकवा येणं, झोप न लागणं किंवा अस्वस्थ वाटणं हे सामान्य आहे. उपाय: घरात एका कोपऱ्यात कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. रोज तेथे दिवा, अगरबत्ती, फुले, नैवेद्य द्या. त्यांच्याशी संवाद साधा. आज काय घडलं, तुम्ही माझं मार्गदर्शन करा असे मनात बोला. 6. कुलदैवताच्या नावाने नवस करा, पण त्याचा जाणीवपूर्वक पूर्णत्वाकडे जा. कुंभ राशीसाठी नवस म्हणजे देवाशी केलेला एक आत्मिक करार असतो. तुम्ही काही मोठ्या ध्येयासाठी प्रार्थना करत असाल तर नवस करून तुमची कर्मनिष्ठा सिद्ध होते. उपाय: नवस करताना आपल्या कामात यश मिळाल्यानंतर मी अमुक गोष्ट करीन असं मनोभावे ठरवा. ते पूर्ण झाल्यावर कुलदैवताच्या ठिकाणी जाऊन नवस पूर्ण करा. अन्नदान, दिवा, अभिषेक, तुपाचा नैवेद्य, फुलं, माळ वगैरे अर्पण करा. 7. कुलदैवताच्या नावाने दान, सेवा, अन्नदान. कुंभ राशीसाठी ही ऊर्जा शुद्ध करणारी क्रिया. कुंभ राशीला कर्मयोग महत्त्वाचा असतो. कुलदेवताच्या नावाने केलेली सेवा म्हणजे आपल्या आयुष्यातील पापकर्मांचं शुद्धीकरण आणि पुण्यसंचयाचं साधन आहे. उपाय: एका विशिष्ट दिवशी, उदा. अमावस्या, चतुर्थी किंवा कुलदैवताचा वार अन्नदान करा. वृद्धाश्रम, अनाथाश्रम किंवा गोरगरिबांना अन्न, वस्त्र, औषध वाटा आणि ते करताना मनात हे माझ्या कुलदेवताच्या कृपेने असं म्हणा. 8. कुलदेवतेच्या मंत्रांचा गूढ अर्थ समजून घ्या. मंत्र म्हणजे रक्षणाचं ब्रह्मास्त्र. कुंभ राशीचे लोक वेगळ्या विचारांचे, तत्वज्ञानी असतात. त्यामुळे फक्त मंत्र म्हणणं नाही, तर त्याचा अर्थ आणि त्यातील कंपन समजून घेणं आवश्यक आहे. उपाय: घरातल्या पिढीजात मंत्रांचा अर्थ जाणून घ्या. मंत्रोच्चार करताना भावपूर्वक उच्चार करा, कारण मंत्रामध्ये कंपन असते आणि ती तुमचं भविष्य घडवते. 9. कुलदैवताच्या गोष्टी, चमत्कार आणि परंपरा पुढच्या पिढीत पोहोचवा. कुंभ राशी ही विचारांनी पुढे जाणारी असली तरी मूळ परंपरेशी नातं टिकवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं कुलदैवत म्हणजे तुमचं आध्यात्मिक वंशवृक्ष. ते टिकवणं हे तुमचं कर्तव्य आहे. 10. कुलदेवतेशी मौन संवाद, अंतर्मनातून तुमची दिशा ठरवणं. कुंभ राशीच्या अंतर्मनात अनेक प्रश्न, द्वंद्व, भविष्याविषयी विचार असतो. त्यावेळी कुलदैवताशी संवाद हा शब्दांनी नसतो, तो अंतर्मनात असतो. उपाय: ध्यानात बसून डोळे मिटा, त्यांच्या चित्रासमोर शांतपणे बसून राहा. तुमच्या मनातील शंका त्यांच्यासमोर मांडा. त्यांचं उत्तर तुमच्या विचारांमधून, स्वप्नातून किंवा एखाद्या चपखल वाक्याद्वारे येईल, त्याचा विश्वास ठेवा. 11. कुलदैवत हे तुमच्या ज्योतिषशास्त्रीय गोचरातही भूमिका बजावतात. सध्या कुंभ राशीवर साडेसातीचा अंतिम टप्पा आहे.
शनी अत्यंत कठोर कर्माची परीक्षा घेतो, पण जिथे कर्म, श्रद्धा आणि भक्तीचं संतुलन असतं, तिथेच शनी सौम्य होतो. विशेष सल्ला: कुलदैवताची नित्य पूजा केल्यास शनीची काठीही वाकते, कारण शनी स्वतःही भक्तांची निष्ठा ओळखतो. या काळात कुलदैवताशी जोडलेले राहा, तेच तुमचं सुरक्षित निवासस्थान आहे. खाली मी काही प्रमुख कुलदैवतांप्रमाणे कुंभ राशीसाठी उपयुक्त मंत्र, विशेष पूजा विधी आणि त्या देवतेची विशिष्ट कृपा यांचं उदाहरण देते. 1. कुलदैवत खंडोबा, मळवाडा, जेजुरी. मंत्र: ओम खंडोबाय नमहा, ओम मल्हारी मार्तंडाय नमहा, ओम हम हनुमते नमहा. विशेष पूजा कुंभ राशीसाठी: मंगळवारी उपवास करा. सकाळी स्नानानंतर खंडोबाची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवून हळद, कुंकू, लिंबू, माळ, तांदूळ अर्पण करा. बेलपत्र, कडुलिंब आणि बबुळाची फुले अर्पण केल्यास विशेष फलदायी असते. पूजा करताना "हे खंडोबा, माझं कर्मशुद्धी करून नियतीचे अडथळे दूर करा" असं मनात बोला. कुंभ राशीवर कृपा. खंडोबा कुंभ राशीच्या कठीण काळात मानसिक बळ, अपयशानंतर पुन्हा उठून उभं राहण्याची ताकद, शत्रूंवर विजय आणि गूढ ऊर्जा संरक्षण देतात. 2. कुलदैवत देवी अंबा, महालक्ष्मी, अंबाबाई. मंत्र: ओम श्रीं ह्रीं क्लीं ये महालक्ष्म्यै नमः, ओम अंबिकायै नमः, ओम दुर्गायै नमः. विशेष पूजा कुंभ राशीसाठी: शुक्रवारी देवीची उपासना करा. गुलाल, फुले, धूप, दिवा, साखर, गूळ, नारळ अर्पण करा. देवीसमोर पिवळ्या फुलांचा तोरण, सात्विक नैवेद्य आणि श्रीसूक्त पठण केल्यास कुंभ राशीला विशेष लाभ होतो. माझ्या आयुष्यातील गुप्त शत्रू, ग्रहबाधा आणि आर्थिक अडथळे दूर करा असं मनात प्रार्थना करा. कुंभ राशीवर कृपा. देवी अंबा कुंभ राशीला भावनिक स्थैर्य, अपत्य सौख्य, सौंदर्य, गूढ शक्तीपासून रक्षण आणि धनवृद्धी देते. जीवनात अचानक येणाऱ्या संकटांपासून वाचवते. 3. कुलदैवत भैरवनाथ, कालभैरव, कोल्हाटी भैरव. मंत्र: ओम कालभैरवाय नमहा, ओम भैरवाय नमो नमहा. विशेष पूजा कुंभ राशीसाठी: शनिवारी रात्री किंवा पौर्णिमेला काळा उडीद, नारळ, तीळ, धूप, मिरची अर्पण करा. भैरव अष्टक किंवा भैरव स्तोत्र पठण करा. मंदिरात श्वान कुत्र्याला खाऊ घालणे अत्यंत पुण्यदायी समजलं जातं. कुंभ राशीवर कृपा. भैरवनाथ कुंभ राशीच्या गूढ आणि रहस्यमय मार्गावर रक्षण करतो. शत्रू, दृष्ट लागणे, अचानक रोग किंवा अपघात यांच्यापासून वाचवतो. गुप्त सिद्धी प्राप्तीला चालना देतो. 4. कुलदैवत महादेव, जटेश्वर, त्र्यंबकेश्वर, नागनाथ. मंत्र: ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबक यजामहे सुगंधिय पुष्टवर्धनम. विशेष पूजा कुंभ राशीसाठी: सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र अर्पण करा. हे शिव, माझं जीवन शुद्ध करा, मला ज्ञान, मुक्ती आणि आंतरिक शांती द्या असं मनात प्रार्थना करा. शिवमहिम स्तोत्र, रुद्राष्टक किंवा महामृत्युंजय जप केल्यास जबरदस्त मानसिक आणि आध्यात्मिक बळ मिळतं.
कुंभ राशीवर कृपा. महादेव कुंभ राशीच्या आध्यात्मिक जागृती, दैनंदिन उलथापालथीत शांत राहण्याची कला आणि आंतरिक मुक्तीची वाट उघडतो. अनेकदा ते गूढ विज्ञान, ज्योतिष, अध्यात्म आणि ध्यान यात्रास असणाऱ्यांना विशेष कृपा देतात. शेवटचे शब्द. कुंभ राशीच्या जीवनात कुलदैवत ही गूढ, अदृश्य पण अत्यंत बलवान शक्ती आहे. त्यांच्या कृपेनेच तुमचं अंतःकरण जागृत होतं, नियतीचे फास उलगडतात आणि भविष्य उजळतं. तुमच्या कर्माच्या मार्गावर चालताना कुलदैवत हेच तुमचं अंतरात्म्याचं मार्गदर्शन करणारे दिव्य दीपस्तंभ आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.